Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
तरी हाची अनुष्ठिला भला देखे. माऊली महावैष्णव श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानेश्वरीमधील या ओवीचं आपण चिंतन करणार आहोत. श्रीकृष्णाचे तत्वज्ञान ही संपूर्ण विश्वाला मिळालेली अमूल्य भेट आहे. गीतेमध्ये जी तत्व मांडलेली त्याचा अभ्यास न करता त्यावर बोलणाराची संख्या अधिक आहे. एखाद्या मातेने उत्कृष्ट भोजन केले, त्याचा सुगंध आसमंतात दरवळू लागतो, तरीही त्याचा स्वाद घेऊन त्या भोजनाबद्दल मत व्यक्त करण्याला एक वेगळा आनंद असतो. भोजनाच्या रसास्वादाने तृप्त झालेल्याची आणि भोजन चांगले होते हे केवळ ऐकल्याची या दोन्हीही अनुभूतीमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. आणि म्हणूनच मी या मालिकेद्वारे सुज्ञ वाचकांना पुन्हा पुन्हा आग्रहपूर्वक विनंती करत असतो की हे तत्वज्ञान किमान एकदा तरी वाचून पहा. मला अखंड विश्वास आहे त्यावर तुमची नक्की श्रद्धा बसणार, तुमचं प्रेम बसणार. हे विचार आचरणात आणायला कष्ट पडतील हे मात्र नक्की. या विचारांच्या बद्दल माऊलींची एक सुंदर ओवी मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. हे अनुपरोध मत माझे, जीही परमादरे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. ज्ञानाचा सागर उशाशी आणून ठेवल्यानंतरही ज्याला अज्ञानाच्या अंधारात राहायची सवय होऊन तिथेच राहण्याचा त्याचा आग्रह आहे, त्याला कितीही सांगण्याचा प्रयत्नपूर्वक प्रयत्न केला तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही. यावर माऊली देखील ठाम आहेत. म्हणजे अत्यंत प्रतिभावंत विचारवंत असलेले माऊली या गोष्टीवर विश्वास ठेवत आहेत की जात्यांध जे आहेत त्यांना डोळे असण्याचे सुख समजू शकत नाही. किंबहुना हे लोक नाठाळच असतात. त्यांना बदलण्यासाठी किंवा हे तत्वज्ञान त्यांच्या गळी उतरवण्यासाठी प्रयत्न करणे हे मूर्खपणाचे ठरणार आहे. आणि म्हणूनच माऊली म्हणतात, तैसे जे पार्था जे विमुख या परमार्था, तयासी संभाषणही सर्वथा करावे ना. अज्ञानी व्यक्तींना परमार्थाच्या मार्गाने घेऊन जाणे सोपे असते. परंतु ज्यांना हेतू पुरस्सर परमार्थाचा मार्ग स्वीकारायचाच नाही, केवळ विषय सुखामध्ये लुप्त होऊन जगायचे ज्यांचे ध्येय आहे, त्यांच्या ठाई आत्मघात हा ठरलेलाच आहे. प्रत्येक इंद्रियाच्या अनुकूल प्रतिकूल विषयात राग द्वेष हे निश्चित असतात. मानवाने त्यास वेळीच ओळखून त्यापासून अंतर ठेवण्यासाठी श्रीकृष्णाने सांगितलेल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे. म्हणजे स्वकर्म हाच स्वधर्म मानून त्याप्रमाणे इष्टाचरण केले पाहिजे. आपल्या अंगी असलेल्या क्षमतांचा विकास करून त्या क्षमतांना कौशल्याची जोड देत श्रेष्ठतमतेकडे वाटचाल केली पाहिजे. उत्कर्ष सहज साध्य होणार आहे. अगदी सहज सोप्या भाषेतच सांगायचं झालं तर प्रत्येक व्यक्तीच्या ठाई स्वतःचा असा गुण असतो, त्याने त्यात कष्टाने मेहनतीने प्रगती करून मोठे व्हावे लागते. सचिन तेंडुलकरला जर गायला लावले असते किंवा लता दिदींना जर वैद्यकीय क्षेत्रात कामगिरी करायला लावली असती तर क्वचितच त्यांनी जी उंची आज गाठली आहे ती गाठता आली असती. परंतु त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात त्यांना त्यांचे जीवन व्यतीत करता आले, म्हणूनच ते आज श्रेष्ठतम आहेत. किंबहुना आपला अभ्यास आपल्याला ओळखता आला पाहिजे. विद्यार्थी दशेतच आपल्यामधील क्षमतांचा बोध एक तर आपल्याला झाला पाहिजे, नाहीतर गुरुजनांना समजायला पाहिजे. तर आणि तरच त्या व्यक्तीचा मार्ग सहज सोपा होणार आहे. नाहीतर कारण नसताना माझ्या आईवडिलांना आवडते म्हणून किंवा लोकांची इच्छा मी अमुक अमुक बनावे अशी आहे म्हणून मी मार्ग स्वीकारला तर त्या मार्गस्थाच्या जीवनाचे अकल्याण झालेच झाले, हे त्रिवार सत्य. आणि म्हणूनच माऊली सांगतात, अगा स्वधर्मू हा आपला, जरी हा कठीण जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. आपल्याला जो मनापासून आवडतो तोच आपल्या जीवनाचा आदर्श मार्ग, अर्थात तो इष्ट असलाच पाहिजे. अनिष्ट मार्ग हा कोणीही निवडणार नाही, निवडतही नाही. अगदी चोरालाही त्याचं अपत्य चोर व्हावं असं वाटणार नाही. वाममार्गाला लोक अनिच्छेने जातात, हे त्रिवार सत्य. त्याला कारण एक आणि एकच, ते म्हणजे त्या व्यक्तीच्या बालमनावरचे संस्कार, बालकाकडे पाहण्याचा कुटुंब, समाज, शासन, प्रशासन यांचा दृष्टिकोन भावी काळातील जगाची संपत्ती असाच असला पाहिजे. ते बालक कोणत्या कुटुंबात जन्म घेते यावर त्याचे भवितव्य ज्या दिवशी ठरणार नाही किंवा त्या बालकाची काळजी ज्या दिवशी राष्ट्र एक राष्ट्रीय संपत्ती म्हणून घेईल त्या दिवशी त्या देशातील बालकांच्या प्रगतीचे दालन उघडलेच म्हणून समजा. शेजाऱ्याचा किंवा जवळच्या नातेवाईकाचा मुलगा विज्ञान शाखेत निवडून डॉक्टर झाला म्हणून माझाही डॉक्टर झाला पाहिजे हा हट्ट मुलांच्यावरच नाही तर समाजाच्या स्वास्थ्यावर प्रचंड आघात करणारा असाच आहे. एका मुलाचे नुकसान म्हणजे त्याच्या आयुष्याचे आणि पिढीचे नुकसान असते. माऊली हे सांगताना अत्यंत परखडपणे समजावून सांगतात. तरी लोकीची धवळारे देखोनिया मनोहरे, असती आपुली तनारे मोडावे केवी. लोकांनी बांधिली सुंदर देखणी घरे पाहून आपल्या स्वतःची जरी गवताची झोपडी असली तरी ती मोडावी का, हे बरे नव्हे. आपण आपल्या क्षमतेप्रमाणे शक्य ते चांगले करण्याचा प्रयत्न करून कष्टाने प्राप्त केलेल्या गोष्टीत आनंद मानला पाहिजे. इतरांच्या चांगल्या गोष्टी या त्यांच्यासाठी उत्तमच आहेत हा भावही आपण आपल्या मनात जपला पाहिजे. अगदी सर्वसामान्यांना समजेल असा दृष्टांत माऊली ओवीमधून देताना म्हणतात, हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तेची भली जियापरी. आपली धर्मपत्नी रूपाने जरी थोडी कमी असली तरी तिच्याबरोबरच संसार सुखाने करणे आवश्यक आहे. इतरांच्या आयुष्यात प्राप्त गोष्टीकडे पाहत पाहत जगण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपल्या वाट्यास आलेले कर्म सूर्यप्रकाशा इतके चकचकीत केले की आयुष्य लखलखीत होऊन स्वयंप्रकाशित तर होईलच, शिवाय सानिध्यात असलेल्यांना प्रभावित करेल. माऊलीचे सर्व सिद्धांत मानवाच्या उत्कर्षाच्या परिसीमा ओलांडणारे आहेत. त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात एक बैठक मांडण्याचा, एक सांगड घालण्याचा, एक मार्ग दाखवण्याचा सुखांत प्रयत्न केलेला आहे. आणि हा सुखांत प्रयत्न मी तुमच्यापर्यंत स्वधर्म सिद्धांत सोहळ्याच्या रूपात घेऊन आलेलो आहे. हा गोड मानून घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
Dyaneshwar Mauli, Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli, Dnyanraj Mauli Tukaram.